पण भगवान बाबा वंजारा समाज जन्मालेली म्हणून त्यांचं कुणाचं पोटसूळ उठत असेल, त्यामुळं हा जो दीपक गाडगे जो आहे हा कोण आहे, हा पोलिसने तपास करावा. कोण आहे हा, कोणत्या समाजाचा आहे, मग ह्याच्यावरून त्यांना कळेल ना. काय
खरं तर
यामध्ये यामध्ये स्पष्ट असं कळतंय की हा मराठा समाजाचा असावा. बरे, मराठा समाजाला आम्ही पूर्णतः दोषी कधीच म्हणलेलं नाही, म्हणत बी नाहीत. पण हे असे जे बांडगुळं हे कोण तयार केलेलं आहे, ह्यांच्या मागं कोण आहे, बोलीचा धनी कोण आहे यांचा, याचाही शोध पोलिसने लावला पाहिजे. मी मी पोलीसचं अभिनंदन करेन की ताबडतोब पोलिसांनी हे लक्षात घेऊन त्या एका बदमाशाला अटक केलंय, त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला न्यायालयात.
आरोपी.